भक्त हो, जय श्रीराम. आजचा आपला विषय आहे पूजा बाहेरची की आतली. आपण सगळेच मंदिरे गाठतो, आरती करतो, घंटा वाजवतो, दिवे लावतो आणि छप्पन भोग अर्पण करतो. पण एक प्रश्न, या सगळ्यामुळेच भगवान प्रसन्न होतात का? शास्त्र म्हणतं ईश्वर हृदयात वसतो आणि हृदयात दया नसेल, करुणा नसेल, सत्य नसेल तर बाहेरच्या घंटानादाचा काय उपयोग? एक, बाह्यपूजा आणि अंतर्गत साधना. आपण मंदिरात जातो, होय, जायलाच हवं, पण ते केवळ एक कृती आहे. साधना ती हृदयात होते. आज घरातून मंदिरात जाताना आपण शांत असतो, परत येताना एखाद्या शब्दामुळे चिडचिड वाढते, कटू बोलणं सुरू होतं. मग विचार करा, माझी आरती किती मिनिटे टिकली आणि माझा अहंकार किती मिनिटात परत जिवंत झाला. आपण देवाला फुलं अर्पण करतो, पण घरात काटेरी शब्द अर्पण करतो. देवाला गोड नैवेद्य देतो, पण जवळच्या माणसाला कडू बोलतो. ही कोणती भक्ती? दोन, समाजातील सर्वात मोठी विडंबना भक्तांनो, आज मंदिरात लाखो रुपये खर्च होतात, दूध, माळा, वस्त्र, सोन्याचे दरवाजे, पण त्याच मंदिराच्या पायरीवर एक भुकेला माणूस उपाशी पडलेला असतो. कोणी म्हणतं हे त्याचं कर्म आहे, पण मी म्हणतो अशा कृतींपाठीमागे आपला अकर्मण्यपणा आहे. कबीर म्हणतात, पत्थर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड ताते, तो चाकी भली पीस खाये संसार. जर देव फक्त दगडात असेल तर एखादा मोठा डोंगरच का नाही पूजत? देव सेवेत आहे, देव प्रेमात आहे, देव करुणेत आहे. तीन, गीता आपल्याला काय शिकवते? श्रीकृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम भक्त्या अर्पयती यत. याचा अर्थ मनापासून दिलं असेल तर एक पानही मला प्रिय आहे. मग आपण भगवानासाठी लाखोंचा खर्च का करतो? कारण खर्च सोपा आहे, पण हृदय बदलणं कठीण आहे. एक नारळ फुटवणं सोपं, पण मनातील अहंकार फोडणं कठीण. एक किलो लाडू अर्पण करणं सोपं, पण घरातील एखाद्या व्यक्तीचा राग गिळणं हे सर्वात कठीण. चार, आजचा सर्वात मोठा प्रश्न भक्त हो, आज मूर्ती चमकते पण हृदय अंधारलेलं असतं. मंदिरं मोठी होत आहेत, पण माणुसकी लहान होत चालली आहे. आज आपण भजन करतो, पूजा करतो, यज्ञ करतो, पण कोमलता, दया, प्रेम हे कुठे हरवतंय? देवाला छप्पन भोग लागतात, हो, छान आहे, पण खरा छप्पन भोग तेव्हा आहे जेव्हा आपण एखाद्या भुकेल्या जीवाला जेवू घालतो, एखाद्या प्यास्याला पाणी देतो, एखाद्याच्या डोळ्यात आशेचा दिवा लावतो. पाच, खऱ्या पूजेचा अर्थ, खरी पूजा म्हणजे हसवलेला एक चेहरा, पुसलेला एक अश्रू, दिलेला एक आधार, केलेली एक मदत, दाखवलेला एक मार्ग.
यासाठी खर्च लागत नाही, यासाठी हृदय लागतं. आज प्रत्येकजण म्हणतो, मी देवभक्त आहे. पण मी विचारतो, देवभक्त की देहरूपी देवाचा तिरस्कार करणारा? सहा, सेवा हीच खरी भक्ती. जर देवाला आपण खरोखर प्रिय असू इच्छितो तर सेवा, करुणा आणि प्रेम हेच तीन पाय आहेत. आपण मंदिरात जी ज्योत पेटवतो ती आपल्या घरात, आपल्या नात्यांमध्ये, आपल्या कर्मातही पेटली पाहिजे. म्हणून आज एक संकल्प करूया, मी पूजा करेन पण सेवा विसरणार नाही. मंदिरात दिवा लावेन पण एखाद्या अंधाऱ्या मनातही आशेचा दिवा लावेन. सात, प्रवचनाचा समारोप. भक्त हो, धर्म भिंतींमध्ये कोंडलेला नाही. धर्म तेव्हा जिवंत होतो जेव्हा एखाद्या माणसाच्या आयुष्यात आपण काहीतरी चांगलं घडवतो. चला, एकत्र संकल्प करू, मी केवळ देवाला वाकणार नाही, तर देवाच्या प्रत्येक रूपाला, भुकेल्या, प्यास्या, दुःखी, निराश माणसाला मान देणार. हीच खरी पूजा, हीच खरी भक्ती, हीच खरी मनाची आरती. शेवटी जर हे प्रवचन हृदयाला भिडलं असेल तर जोरात बोला, जय श्रीराम. आणि.